श्रीमंत होण्यासाठी तुमच्या मुलांना शिकवू नका, तर त्यांना आनंदी राहण्यासाठी शिकवा, ज्यामुळे मोठे झाल्यावर त्यांना वस्तूंचं महत्त्व आणि मूल्य कळेल, किंमत नाही. जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. येईल तारावया कोणी, वाट कोणाची पाहू नका. हे सारं जग जिंकायचं आहे, हार कधी मानू नका. यश तुमच्याजवळ आहे, जिंकल्याशिवाय थांबू नका. लोक म्हणतात दुःख वाईट असते, जेव्हा पण येते रडवून जाते. पण मित्रांनो, दुःख हे चांगले असते, जेव्हा पण येते काहीतरी शिकवून जाते. निसर्ग रोज बदलतोय आणि निसर्गाची एक निर्मिती असूनही माणसाला उबग येतो. ह्याचं कारण काय, तर कालचा दिवस तो आजही घट्ट धरून ठेवतो. भूतकाळावर अलोट प्रेम, प्रतिक्षणी आनंदी राहण्याचा वसा घेतला तर कोजागिरी मावळतच नाही. मोगऱ्याच्या फुलांना हसतमुख मालकिनीचा हस्तस्पर्श झाल्यानं पाणी मारण्याची गरज वाटत नाही. त्यांना टवटवीत कसं राहायचं ते समजतं. पुरुष लग्नाआधी सूर्यासारखा तापट असला तरी लग्नानंतर चंद्रासारखा शीतल होतो, कारण बायको त्याच्या भोवती फिरत असते. हरलात तरी चालेल, परंतु खेळताना जिंकणाऱ्याला घाम फुटला पाहिजे असे खेळायचे. आयुष्यात अपमान, अपयश आणि पराभव हेही गरजेचं आहे, कारण यामुळेच पेटून उठतो तुमचा स्वाभिमान, जागी होते जिद्द आणि मग उभा राहतो तुमच्यातला खंबीर आणि अभेद माणूस. मन संपूर्ण निशंक करणे म्हणजे डोळस होणं. मन स्वच्छ करून घेण्याचा अधिकार कुणालाही हिरावून घेता येणार नाही. ज्याचा तोच त्या पवित्र कार्याच्या आड येतो. मन संपूर्ण निशंक करून घ्यायला आमचे आम्हीच तयार नसतो, कारण आपल्याला कमीपणा स्वीकारावा लागेल याची भीती किंवा अहंकार आहे. नेहमी इतरांना झुकण्यात आनंद मानतो त्याचे नाव अहंकार, आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देतो त्याला आनंद मानतो त्याचं नाव संस्कार. आयुष्यात नेहमी दोन व्यक्तीपासून लांब राहा, बिझी आणि गर्विष्ठ. कारण बिझी लोक त्यांच्या मर्जीनुसार बोलणार, तर गर्विष्ठ लोक त्यांच्या मतलबानुसार आठवण काढणार. परमेश्वर बोलत नाही, तो कुणालाही काहीही सांगायला जात नाही. खरा पण तसं येऊन सांगण्याची त्याला गरजही नाही. त्याच्या योजना तो दुरून पार पाडतो, मग त्या सौख्याचा असोत वा शासनाचा असोत. माणसानं पैशापेक्षा जास्त पुण्य कमवावं. पैसा कमावला तर त्याला ठेवायला जागा लागते, तसं पुण्यच नाही, ते दिसत नाही, पण वेळ आली की बरोबर समोर उपभोगता येतं. कारण कमावलेल्या पैशाचं काम जिथं थांबतं तिथूनच केलेल्या पुण्याचं काम चालू होतं. प्रार्थनेने इच्छाशक्ती वाढते. इच्छाशक्ती वाढली की प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्याचे सामर्थ्य येते. मनाची शक्ती वाढवते, उत्साह वाढतो, जीवन जगावेसे वाटते.
माणसाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काहीही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते. ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. माणसा माणसातले हितसंबंध शाबूत ठेवण्यासाठी फार काही करावं लागत नाही. आयुष्यावर मनसोक्त प्रेम असावं लागतं आणि जगण्याची संधी दिल्याबद्दलही नियतीपुढे नतमस्तक होणारा निरहंकारी भाव लागतो. हे ज्याला साधता आलं त्याच्या जीवनाची फुलबाग होते. जे भांडल्यावर आधी क्षमा मागतात त्यांची चूक असते म्हणून नव्हे, तर त्यांनी आपल्या माणसावर केलेलं प्रेम गमावण्याची भीती वाटते म्हणून. आयुष्यात खूप माणसे भेटतात, वाऱ्याच्या झुळुकीप्रमाणे येतात आणि जातात, पण काही अशी असतात जी मनात जागा घेतात. हीच गोड माणसे जीवनाचा अर्थ सांगतात, ओठांवर हसू फुलवतात आणि अश्रूही पुसतात. माणसं ही झाडांच्या अवयवांसारखीच असतात. काही फांदीसारखी जास्त जोर दिला की तुटणारी, काही पानांसारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यांसारखी सोबत असून टोचत राहणारी आणि काही मुळांसारखी असतात जी न दिसता सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तुडवू नका. सगळं मनासारखं होतं असं नाही, पण मनासारखं झालेलं विसरू नका. सुटतो काही जणांचा हात न कळत, पण धरलेले हात सोडू नका. जगात सगळं कमवणं सोपं आहे, अवघड आहे ते माणसं कमवणं आणि त्याहून अवघड त्यांना आयुष्यभर सांभाळणं. कधी स्वतःलाच फोन लावून बघा, लागणार नाही, तो व्यस्त दाखवेल. जगात आपल्याकडे सगळ्यांसाठी वेळ आहे, पण स्वतःसाठी मात्र आपण व्यस्त आहोत. ज्या क्षणी असे वाटेल की आपल्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होतो, तेव्हा त्या व्यक्तीपासून लांब राहणे चांगले. कारण सोबत राहून त्रास देण्यापेक्षा लांब राहून त्या व्यक्तीचे सुख पाहणे हे कायम चांगले. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसते. पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते आणि कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका वेगळी असते. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात. मोकळेपणाने आपण त्यांना आपली सुखदुःखे सांगतो, त्याच लोकांकडून त्यांचा गावभर बोबाटा होतो. आपलं असणं वा नसणं याने काहीही फरक पडत नसतो. समोरचा फक्त तोपर्यंत महत्त्व देतो जोपर्यंत त्याला तुमची गरज असते. खवचट उत्तर देता येतात, पण ती जर आपली मूळ वृत्ती नसेल तर तिरसट प्रश्नांचा राग येण्याऐवजी स्वतःच्या तिरकस बोलण्याचा स्वतःलाच नंतर त्रास होत राहतो. त्यापेक्षा सहन करण्याच्या यातना सुसह्य असतात. आजच्या दिवसापेक्षा उद्याचा दिवस नक्की चांगला असणार याची आशा सुटत नाही म्हणून आपण जगतो. उद्याबद्दलची काही ना काही स्वप्न उराशी असतात म्हणून आज मृत्यूला कवटाळावं असं वाटत नाही. प्रत्यक्ष पराभवापेक्षा तो कबूल करावं लागणं हे पराभव मोठा असतो. पहिल्या पराभवात कधी कधी कर्तृत्व कमी पडतं, तर कधी कधी कर्तबगारी असून भूमीच रथाचं चाक पकडून ठेवते, पण दुसऱ्या पराभवासाठी चाक न गिळणारी मनोभूमीच विशाल लागते.
खेळ जुगाराचा असो किंवा आयुष्याचा, आपला एक्का तेव्हाच काढा जेव्हा समोरचा आपल्याला बादशाह दाखवेल. सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळेजण तुच्छ वाटायला लागतात. जेव्हा दुःखाची चाहूल लागते तेव्हा ती धुंदी उतरायला लागते, पण तोपर्यंत बरीच नाती आणि मित्रमैत्रिणी तुटलेली असतात. निरपेक्ष प्रेम समजणारं दुसरं मनही भेटावं लागतं. स्वार्थाशिवाय कोणीही कुणासाठी काहीही करत नाही, हे दूषण समाजात सर्वत्र होत असतं. होय म्हणणे ही एक सवय होऊ देऊ नका. लोक तुमच्याकडून तीच अपेक्षा नेहमी ठेवतात, म्हणून योग्य तेथे नाही म्हणायला शिका. नाही म्हणायला धैर्य लागतं आणि ते तुमच्याकडे असतं बघा, प्रयत्न करून, बस इतकंच. वय आणि पैसा यावर कधी गर्व करू नये, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच संपतात. कधी ना कधी आपण इतरांसाठी एक आठवण बनून राहणार आहोत. ही आठवण चांगली असेल याचा प्रयत्न करूया. कधीतरी वाटतं कुणीतरी असावं माझं, माझ्याप्रमाणे मलाही माझं म्हणणारं, माझं म्हणता म्हणता माझ्यातील माझे पण जाणणारं. कुणीतरी असावं परक्यांच्या या दुनियेत आपलेपणाचं नातं जपणारं. कुणीतरी असावं आयुष्याच्या प्रवासात माझ्याबरोबर दोन पावलं चालणारं. कधीतरी वाटतं कुणीतरी असावं असं माझं म्हणणारं. आपले हक्काचे नसतानाही घेण्याची इच्छा होते, तेथून महाभारताची सुरुवात होते आणि जेव्हा आपले हक्काचे असूनही सोडण्याची इच्छा होते तेथून रामायणाची सुरुवात होते. असं म्हणतात की आपण चांगलं असलं की सगळं जग चांगलं वागतं, पण खरं सांगू, आपण जेवढं जास्त चांगलं वागू ना, लोक आपला तेवढाच गैरफायदा घेतात. काही काही शब्द, वाक्य, विधान फार भयंकर असतात, ती मोघम असतात, पण गैरसमज परखण्याची त्या मोघम वाक्यांची ताकद साथीचा रोग पसरणाऱ्या जंतूपेक्षा अफाट असते. मूर्ख प्रश्नांना तशीच उत्तर सतत शोधण्याचा आणि त्याची पूर्वतयारी करण्याचा ताण विलक्षण असतो. त्यात आपण चांगलं काम करण्याची शक्ती गमावून बसतो. एकटेपणा तेव्हा वाटत नाही जेव्हा आपण एकटे असतो. खरं तर तो तेव्हा वाटतो जेव्हा आपल्याबरोबर सर्वजण असतात, पण ती व्यक्ती नसते जी आपल्याला आपल्या बरोबर हवी असते. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. म्हणून हसत राहा, विचार सोडा. आपण आहात तर जीवन आहे ही संकल्पना मनी बाळगा. चांगली माणसं आणि जीवाभावाची मित्र 100 वेळा जरी नाराज झाली तरी त्यांची नाराजी दूर करा, कारण किमती मोत्यांची माळ जितक्या वेळा तुटते तितक्या वेळा आपण ती परत ओवतो. माळ तुटली म्हणून आपण मोती फेकून देत नाही. एवढ्या लवकर जगातील कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसांची वृत्ती आणि दृष्टी बदलते. खूप वाईट वाटतं जेव्हा कोणीतरी आपल्याला इग्नोर करतंय हे आपल्याला कळत असून सुद्धा आपण त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही, त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरत जातो.
आकाशातून पडणारा पावसाचा थेंब हातावर झेलला तर तो पिण्यायोग्य असतो. तोच गटारात पडला तर मात्र त्याची प्रतिष्ठा इतकी ढासळते की तो पाय धुण्याच्याही लायकीचा राहत नाही. तोच थेंब गरम तव्यावर पडला तर त्याचं अस्तित्व संपून जाते, तो नष्ट होतो. कमळाच्या पानावर पडला तर मोत्यासारखा चमचम करत तो शिंपल्यात पडला तर प्रत्यक्ष मोतीच बनतो. थेंब तोच, परंतु कुणाच्या सहवासात येणार यावर त्याचं अस्तित्व, त्याचे पद, प्रतिष्ठा अवलंबून असते. खरा संसार हा एका दिवसाचा आणि एकाच रात्रीचा असतो, बाकी पुनरावृत्ती असते. माणूस खरं तर सहज सुखी होऊ शकेल. सुखी होणं हे एवढं दुर्मिळ नाही. अहंकार सोडावा आणि जगातल्या चांगुलपणावर नितांत श्रद्धा ठेवावी. सुख दाराशी हात जोडून उभं राहील. जे घडतं ते चांगल्यासाठीच. फरक फक्त एवढाच असतो की ते कधी आपल्या चांगल्यासाठी असतं तर कधी दुसऱ्याच्या चांगल्यासाठी असतं. देव प्रत्येक पक्षाच्या चोचीसाठी घास निर्माण करतो, पण तो त्याच्या घरट्यात आणून देत नाही. नवरा बायकोचं नातं हे करंजीसारखं असावं, गोड आणि खुसखुशीत. नवरा म्हणजे करंजीचं वरचं आवरण आणि बायको म्हणजे आतील गोड सारण. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. गेलेला पैसा सहज परत मिळवता येतो, गेलेले आरोग्यही थोड्याफार कष्टाने मिळवता येते, पण चारित्र्य मात्र एकदा गेलं की परत मिळवता येणे अशक्यच आहे.